नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. कार्यकर्त्यांच्या वेळेवर कामी पडणारा नेता आता क्वचितच पाहायला मिळतो. अनेकदा कार्यकर्त्यांचा किंवा कामगारांचा फक्त निवडणुकीत उपयोग केला जातो आणि वापर झाला की त्या कार्यकर्त्याला बाजूला सारले जाते. मात्र कार्यकर्त्यांचे हित जपणारा नेता वणी शहरात पाहायला मिळाला, म्हणजे भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा वणी शहराचे माजी नगराध्यक्ष तारेन्द्र बोर्डे. वणी तालुक्यातील कोल्हार पिंपरी येथील हिलटॉप कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या कामगारांना दिवाळी बोनस देण्यास कंपनी प्रशासन टाळाटाळ करीत होते. मात्र भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा वणी शहराचे माजी नगराध्यक्ष तारेन्द्र बोर्डे यांनी कंपनी प्रशासनाशी लढाई करून येथील कामगारांना योग्य दिवाळी बोनस मिळवून दिला आणि कामगारांनी आपल्या परिवाराची दिवाळी साजरी केली. याचा आनंद कामगारांना झाला आणि सर्व कामगारांनी मिळून तारेन्द्र बोर्डे यांचे निवासस्थानी तारेन्द्र बोर्डे यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. या सत्कार सोहळ्याला ब्राह्मणी, गोवारी, निळापूर, कोना, पिंपरी, कोलार, अहेरी, भुरकी येथील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना तारेन्द्र बोर्डे यांनी कामगारांच्या सदैव पाठीशी उभा राहणार असल्याचे बोलून दाखविले. यावेळी तारेन्द्र बोर्डे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कामगारांनी आणि गावागावातून आलेल्या युवकांनी जाहीर प्रवेश केला. तारेन्द्र बोर्डे व पदाधिकाऱ्यांनी दुपट्टे घालून युवकांचे पक्षात स्वागत केले. यावेळी युवकांमध्ये उत्साह दिसून येत होता.
आज ज्या दिवाळीची आपण सर्वजण आतुरतेनं वर्षभरापासून वाट पाहत असतो आणि अशा वेळेस सणासुदीच्या काळामध्ये आपण ज्या ठिकाणी काम करतो अशा कंपनीतून जे काही आपल्याला अपेक्षा असते त्या अपेक्षा भंगाचा जर आपल्याला विचार मनात येत असेल तर मात्र आपलं मन विचलित होत असतं. अशाच प्रकारचं हिलटॉप कंपनीमध्ये काम करणाऱ्या सर्व कामगार बांधवांचं झालं होतं. त्यांनी दिवाळीच्या सहा ते सात दिवसापूर्वी माझ्याकडे ही गोष्ट बोलून दाखवली की भाऊ, मागच्या वेळेस सुद्धा आठ पॉईंट तेहतीस टक्क्याचा जी आर असताना दहा हजार रुपये आम्हाला देऊन त्यातूनही पाच हजार रुपये आमचे कट केले व आम्हाला पाच हजार रुपयेच बोनस दिले. बरोबर आहे शंकर? परंतु यावेळेस सुद्धा कंपनी जिथपर्यंत डब्ल्यू सी एल कडून जुने पैसे येत नाही तोपर्यंत आम्ही बोनस देत नाही या मानसिकतेतून. खरं पाहता तर या कंपन्याचा मुजोरपणा स्थानिक लेवलवर आपण खपवून घेतला नाही पाहिजे, परंतु आपण स्वतः सुद्धा मवाळवादी धोरणाचा जास्त अवलंब करत असल्यामुळे त्यांच्याकडे आपण शांततेची भाषा नेहमी बोलत राहतो. जेव्हा कामगार मित्र दिवाळीच्या सुरुवातीला आले, बोनस विषयी त्यांनी सांगितलं, सर्व कामगारांसोबत आपण त्या ठिकाणी कंपनीमध्ये बैठक घेतली. त्यावेळेस डब्ल्यू सी एल अतुल या त्यावेळेस सुद्धा डब्ल्यू सी एल कडून तिथले सबेरिया साहेब उपस्थित राहिले आणि त्यांनी मध्यस्थी करत सांगितलं की सोळा तारखेपासून दिवाळीची, अठरा तारखेपासून दिवाळीची सुरुवात होत आहे, आम्ही सोळा तारखेपर्यंत तुमचा आणि यांचा वाद संपवू आणि कामगारांना पूर्ण पैसे देऊ. परंतु मधातच कंपनीनं एक नवीन विषय काढला की ज्यांचा पगार एकवीस हजाराच्या वर असतो त्यांना नियमात बोनस बसत नाही. परंतु मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कंपनीची बॅलन्स शीट जर प्रॉफिटमध्ये असेल तर एकवीस हजाराच्या वर सुद्धा पगार असणाऱ्यांना बोनस द्यावंच लागतं. आणि ज्या अर्थी आमच्यासाठी जर एखादा नियम पुस्तकाच्या नियमाप्रमाणे लागू होत असेल तर त्या ठिकाणी चालणारी कंपनी सुद्धा पदोपदी नियमानं चालली पाहिजे, हे आमची ठाम भूमिका होती.
हॅलो. हां.
त्या कंपनीमध्ये नियमानं किती काम होते आणि बेनियमानं किती काम होते हे तुमच्या सगळ्यांच्या डोळ्या देखत त्या ठिकाणी चालू असते.
मी थोडं कार्यक्रमात मग करतो का? हं, वन इलेवन.
ब्लास्टिंगचा बोर असो की ओबीचा ढीग असो, गावाला बसणारे हादरे असो का अतुलजी, गावाला बसणारे हादरे असो की कंपनीत होणारे ऍक्सिडेंट असो, या सर्वाचे नियम मग पुस्तकातून वाचून त्या नियमाप्रमाणे कंपनी चालली पाहिजे. द्याची वेळ आली तर नियम, घ्याची वेळ आली तर नियम नाही, हे दुटप्पी भूमिका चालणार नाही हे आपण त्या ठिकाणी बोलून दाखवलं आणि डब्ल्यू सी एल ना त्या ठिकाणी मध्यस्थी करत आपल्या सगळ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे म्हणून जवळपास सोळा सतरा तारखेला सर्वांच्या खात्यामध्ये पंचवीस हजाराच्या जवळपास जे काही ड्युटीप्रमाणे तुमच्या आले असेल, परंतु मला वाटते बावीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान सगळ्यांना त्या ठिकाणी बोनस भेटला.
बाकी कंपन्या ओबीच्या या ठिकाणी आपल्या क्षेत्रात काम करतात, त्या सुद्धा कामगारांना बोनस देते. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सर्व एकत्रित आलो. हे सर्वांची एकजुटीची ताकद पाहून, ही तुमची संख्या पाहून या ठिकाणी मंचावरून हा तारेन्द्र बोर्डे तुम्हाला शब्द देतो की हेच जर तुमची मुठ्ठी अशीच बांधून राहिली तर या भागात चालणाऱ्या सर्व ओबी कंपन्यामध्ये ऐंशी टक्क्याचा मजूर, ऐंशी टक्क्याचा कामगार, ऐंशी टक्क्याचा श्रमिक हा आपला स्थानिकचा राहील, परदेशातला परभाषीय राहणार नाही, याची खात्री मी या ठिकाणी तुम्हाला देऊ शकतो. परंतु आपली एकजुटीता आपण कायम ठेवली पाहिजे, आपली मूठ बांधून असली पाहिजे, आपण सर्व एकत्रित असलो पाहिजे. कोणतंही काम करायचं म्हटलं तर आपसी मतभेद थोडा बाजूला ठेवला पाहिजे. आपण काम करत असताना पाहतो की शंकर खामनकर तारेंद्र बोर्डेचा, तो दुसरा तिसऱ्याचा, तो चौथा पाचव्याचा, मग अर्धे जण तिच्याकडे जाते, अर्धे जण दुसऱ्याकडे जाते, अर्धे जण तिसऱ्याकडे जाते. आपापल्या नेत्याकडे आपण गेलं पाहिजे, परंतु त्या नेत्याला आपण विचारलं सुद्धा पाहिजे की ज्यावेळेस आमच्यावर संकट येते, ज्यावेळेस आमची समस्या येते, ज्यावेळेस आम्ही संकटात सापडतो, त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत उभे राहणार का? ज्या दिवशी मी नाही राहणार त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी मला सुद्धा बोललं पाहिजे की भाऊ आम्ही संकटात सापडलो होतो आणि तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिले नाही. परंतु मित्रांनो, तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, तो दिवस कधीच उगवणार नाही की तुमच्यावर संकट येईल आणि मी तुमच्या पाठीशी कधी उभा राहणार नाही. हा दिवस कधीच येणार नाही हे मी ठामपणे सांगतो. प्रदीप भाऊ, अनेक नवीन चेहरे सुद्धा बसले आहेत. पवन भाऊ, तुम्हाला परिचय असेल. त्या सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर माझ्या लक्षात येते हेमंत भाऊ की त्यांना सुद्धा कुठेतरी नोकरीची अपेक्षा.
बरोबर.
शेती त्याच्या बी गेल्या आहे, शेतीचा मोबदला भेटला, परंतु अनेक शेतमजुराचे पोरं आहे. एका शेतकऱ्याला दोन पोरं आहे, एक नोकरीला लागला, दुसऱ्यानं का करायचं? ज्यांच्या शेत्या शिल्लक आहे, ज्या डब्ल्यू सी एल ला गेल्या नाही, ओबीच्या ढिगाऱ्यापाशी जमा होऊ नये, त्यांनी शेती कशी करायची? कंपनीमध्ये गेलं तर ते म्हणते आम्ही लोकलचे लोक घेतले, उपकार नाही केले त्यांनी. धूळ आम्ही खाता, आरोग्य आमचं खराब होतं, रस्त्यावर ऍक्सिडेंट आमच्या लोकांचे होतात, असे नाना प्रकारचे प्रश्न आपण झेलत आहोत. तर त्याच्यापासून होणारा उत्पन्नाचा काही भाग सुद्धा हा आपल्याला, आपल्या सर्वाच्या वाट्याला, आपल्या घरच्यांच्या वाट्याला, आपल्या घरच्याच्या दारामध्ये आला पाहिजे. एवढी नाहक अपेक्षा आपल्या सगळ्यांची असणं काही वाईट नाही आणि ही अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे.
अनेक नेते जाते, मग पाच पोरं घेऊन घ्या, मग दहा पोरं घेऊन घ्या. या ठिकाणी हिलटॉपमध्ये बसलेले प्रदीप भाऊ सगळेजण साक्षीदार आहे. ज्या वेळेस पहिल्यांदा ती कंपनी आली होती, आम्ही आंदोलन केलं का शंकर? आम्ही आंदोलन केलं, त्यांना शंभर पोरं घ्यायला लावले होते. त्या शंभर पोरामध्ये मी ठामपणे सांगितलं होतं की तारेन्द्र बोर्डे तुम्हाला एकाची यादी देणार नाही. सरपंच साहेब तुम्ही साक्षी आहात, तुम्ही गावामध्ये जा. अतुल बरोबर आहे की नाही? तुम्ही गावामध्ये जा, सरपंचाच्या भेटी घ्या, त्यांच्याजवळ बसा, तिथून यादी आणा आणि ते पोरं तुम्ही लावा. मी हे म्हणणार नाही की मी जे नावं देतो ते लावा, जे जरूरतमंद आहे ते त्या ठिकाणी लागले पाहिजे, ज्यांना खरंच गरज आहे ते लोक त्या ठिकाणी गेले पाहिजे. आज आपण पाहतो की नेत्यांजवळ जवळचा जो माणूस असतो तो माणूस त्या ठिकाणी कंपनीत जातो, नोकरीवर जाते, नाही तर नाही जात. मला तर वणीच्या अशा कित्येक नेत्याचे नावं माहीत आहे ज्यांचे पी ए आणि ड्रायव्हर ओबी कंपनीतून पगार उचलते ना, नोकरी मात्र इकडं साहेबांची करत राहते. असे अनेक लोक आहेत, यांची यादी आहे. अरे तुमच्या ज्यांना जर तुमचा पी ए, तुमचा ड्रायव्हर, तुमच्या जवळचा कार्यकर्ता सांभाळणं होत नाही तर तो घरचा भला माणूस आहे, तो स्वतःचं पोट भरू शकते. परंतु जो गावात राहणारा प्रदीप भाऊ मजूर वर्ग आहे, त्या मजूर वर्गातला माणूस, त्या ठिकाणचा युवक हा तिथं लागला पाहिजे. तुम्हाला यादी दाखवू शकतो, कोणी मागितलं ना तर देऊन टाकीन यादी एखाद दिवशी. परंतु आता हे होता कामा नये. तुम्ही जर सर्व एकत्र माझ्यासोबत राहायची तयारी दाखवत असाल तर मी तुम्हाला सुद्धा शब्द देतो की जे या ठिकाणी बसलेले चेहरे नोकरीच्या आशेनं आपल्या सगळ्यांकडे पाहत आहे, त्या सर्व चेहऱ्यांवर हसू आपण जास्तीत जास्त दोन महिन्यात फुलवून टाकू, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. पण परंतु फक्त मला तुमच्याकडून एवढी अपेक्षा राहील की हे जे तुमची सगळी मुठ्ठी बांधलेली आहे ना, ही मुठ्ठीची मोठ अशीच बांधलेली असली पाहिजे. तुम्ही सगळे लोक सोबत राहा. नेतृत्व एकटा तारेन्द्र बोर्डे करणार नाही, नेतृत्व भारतीय जनता पार्टी करणार नाही, नेतृत्व भारतीय जनता पार्टीचा हा सगळा व्याप करेल, या मंचावर बसलेले सगळे लोक करेल. तुम्ही आम्ही सगळे मिळून नेतृत्व करू आणि या ठिकाणी एक मिसाल कायम करून दाखवू की कंपनी कोणती येईल, माणसं फक्त आमची राहील, आम्ही काम करायला तयार आहोत. परदेशातून येते, युपी बिहार जिथून येते ते लोक काम करत आहेत, मग आपण केलेलं का वाईट? म्हणून तुम्हाला सांगतो, एकत्रित राहा, संघटित राहा. संघटित मध्ये जी ताकद आहे ही ताकद कशातही नाही आहे. दुसरी गोष्ट एक महत्वाची मला बोलूशा वाटते की आपण सगळे प्रभावग्रस्त डब्ल्यू सी एलच्या जिथं प्रभाव आहे डब्ल्यू सी एलचे खाणी ज्या ठिकाणी आहे तिथले आपण सगळे लोक, आपण रेव्हन्यू जनरेट करणाऱ्या लोक, आपण खनिज निधी तयार करणारे लोक. खनिज निधी तयार होत असताना मित्रांनो, त्या खनिज निधीवर सगळ्यात पहिला जर अधिकार कोणाचा असला पाहिजे तर तो त्या गावचा असला पाहिजे, ही मी ठामपणे म्हणतो. तुमच्या गावांची दशा जर पाहिली तर मला असं वाटते की करोडो रुपयाचा खनिज निधी आहे, तो करोडो रुपयाचा खनिज निधी इतरत्र कुठं खर्च न होता सर्वात पहिले जर कुठं खर्च झाला पाहिजे तर जे गावं डब्ल्यू सी एलना प्रभावित झाले आहे त्या डब्ल्यू सी एलच्या प्रभावित गावामध्ये हा निधी सगळ्यात पहिले खर्च झाला पाहिजे. तिथले रस्ते असो, तिथलं आरोग्य असो, तिथलं शिक्षण असेल, तिथली यातायात असो, तिथं स्वच्छ हवा करण्याची मशीन असो, कोणतंही असो, परंतु सगळ्यात पहिले जर कुठं खर्च झाला पाहिजे तर ते तुमच्या गावात खर्च झाला पाहिजे. आणि यासाठी सुद्धा जर मला लढा उभारायला लागला आणि तुम्ही सगळे जर सोबत राहत असाल तर ही किमया सुद्धा आपण करून दाखवू. आणि सगळ्यात जास्त खनिज निधी जो आहे तो आपल्या प्रभावग्रस्त जे प्रकल्पग्रस्त गावं आहे या गावांमध्ये आपण खर्च करून दाखवू. चाहे नेता कोणी असो, आपल्याला फरक पडणार नाही. आपण आपला पैसा आपल्या हक्काचा आहे, मागत असताना कोणाला हात पैरवून मागायची गरज नाही आहे. जो आपण दिला आहे तो आपल्याला वापस घेऊन यायचा आणि तुम्ही सोबत राहत असाल तर हे सुद्धा आपण करून दाखवू. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवर्जून येत, बोनस मिळालं म्हणून हिलटॉपच्या कंपनीचे सर्व कामगार आवर्जून येऊन या ठिकाणी सत्कार घेतला. मित्रांनो, असे फार कमी लोक असतात प्रदीप भाऊ जे काम झाल्यानंतर भेटायला येतात. आम्ही अनेक